जळगाव शहरात तापमानाचा पारा हा दिवसेंदिवस वाढत असून तापमानाचा पारा हा चाळीशी पार गेला आहे. यातच नागरिकांना पाण्याच्या पिण्याची व्यवस्था व्हावी याच उद्देशाने जळगाव जिल्हा दूध संघाच्या त वतीने आज जळगाव शहरातील फुले मार्केट परिसर या ठिकाणी पाणपोईचे लोकार्पण मनपा आयुक्त पल्लवी भागवत यांच्या हस्ते आज दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी पाच वाजता या प्रसंगी करण्यात आले. यावेळी जळगाव शहरातील फुले मार्केट, दाणा बाजार परिसरात तसेच शहरातील चाळीस ठिकाणी या पाणपोईचे लोकार्पण करण्यात येणार असल्याची माहिती मनपा आयुक्त पल्लवी भागवत यांनी या प्रसंगी दिली आहे. यावेळी मनपा आयुक्त पल्लवी भागवत, दूध संघाचे पदाधिकारी आर डी पाटील, जळगाव जिल्हा दूध संघाचे संचालक अरविंद देशमुख, अमय राणे, मुळीकराज कोल्हे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात मनपा आयुक्त पल्लवी भागवत नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
महोदय, तसेच अ, सहकारी दूध उत्पादक संघ जळगाव शहर तसेच जळगाव शहर महानगरपालिका यांच्या संकल्पनेतून आपण शहरात वेगवेगळ्या ठिकाणी, मार्केटच्या ठिकाणी असेल किंवा जिथे नागरिकांचा अ, वहिवाटीचा जागा आहेत अशा ठिकाणी आपण पानपोईची व्यवस्था करून देतोय. तर एक साधारणतः चाळीस बेचाळीस ठिकाणी आपण अशा पानपोईंची व्यवस्था करून देणार आहे. यामध्ये अ, पाणी जे आहे ते दु- दूध उत्पादक संघ, सहकार सहकार दूध उत्पादक संघ आहे, ते फिल्टर केलेलं थंड पाणी रोज याच्यामध्ये सप्लाय करतील. तर महानगरपालिकेच्या वतीनं आपण जे काही अ, रांजण वगैरे दिले त्याची व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. तरी माझी सर्व जळगावकर नागरिकांना आव्हान आहे की हे पाणी शुद्ध आहे, आम्ही स्व स्वतः देखील पिलेलो आहे. जळगाव शहर महानगरपालिकेमार्फतच पुरवण्यात आलेलं हे पाणी आहे आपल्या फिल्टर प्लांटवरनं, त्यामुळे सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं मी त्यांना आव्हान तसेच विनंती करते. धन्यवाद.
मॅडम, यासोबतच जे अ, आपल्या शहरामध्ये निराधार लोक आहेत, बेघर लोक आहेत, उघड्यावर फिरतात, त्यांच्यासाठी आपल्याला अजून काही चांगली व्यवस्था करता येतील का? निवारा घर असेल तर त्यांना काही ॲम्ब्युलन्ससारखं व्यवस्था?
याच्या याच्यामध्ये असं आहे की महानगरपालिकेचं बेघर निवारा केंद्र आहे, ज्यासाठी आपल्याला शासनाकडूनच निधी प्राप्त होत असतो आणि काही निधीचे महानगरपालिकेमार्फत करण्यात येते. पण यामध्ये काही अडचणी आहेत महानगरपालिकेच्या की जे रस्त्यावर बेघर बसलेले असतात ते काही कारणास्तव किंवा काही अ, म्हणजे त्यांना भीती असेल किंवा वॉटेवर काही असेल, ते लोक यायला तयार होत नाही. तर उलट आम्ही तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही त्या लोकांना आमच्याकडे शिफ्ट करायला आम्हाला मदत करा. आम्ही अशी पोलिसांची मदत घेऊन ते प्रयत्नांनी त्यांना शिफ्ट करत असतो. तर आपलंही सहकार्य लागलं काही सामाजिक संस्थांचं वगैरे आणि तुम्ही आयडेंटिफाय करून दिले की इथे इथं आहेत म्हणून, आम्ही तर करत असतो पण त्यांचे लोकेशन चेंज होत राहतात, तरी आपण त्यांना तिथे शिफ्ट करू. तिथं आपण जेवण, नाश्ता, एक बेसिक सुविधांचं किट, गादी, अंथरूण पांघरून सगळ्या सुविधा आपण तिथे त्यांना मोफत पुरवत असतो.
देण्याच्या संकल्पनेतून माननीय जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका यांच्या सहकार्यातून माननीय चेअरमन मंगेशदादा चव्हाण आणि सर्व संचालक मंडळांच्या याच्यातून हे सर्वही जळगाव शहरामध्ये पाण्याची व्यवस्था होत आहे. आपल्याला माहितीच आहे की जळगावमध्ये काही दिवसापूर्वी बेघर असे सोळा लोक मृत्युमुखी पडले आणि त्या ठिकाणी तातडीची उपाययोजना म्हणून या सर्व प्रशासनासोबत जळगाव जिल्हा दूध संघ असेल, जी एम फाउंडेशन असेल, आम्ही सोबत काम करीत आहोत. साहेब घ्या
अ, अरविंद भाऊ, मागे जे बेघर लोक आहेत, जे अज्ञात लोक आहेत, बेवारस, त्यांचा मृत्यू ओढवला, त्यावेळी जी एम फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही सामूहिक त्यांचा अंतिम संस्कार केलं, तर अ, हे प्रेरणा वगैरे क- कुठून मिळाली का हे जे अशांसाठी आपण प्रयत्न करत?
देवारस. खरं म्हणजे सोळा लोक जळगाव शहरातले की जे भीक मागून उदरनिर्वाह करतात की त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी कळाली तर गिरीश भाऊंनी त्यावेळेस सांगितलं की आपण सर्व ते कोणी पुढे येत नव्हतं, त्यांची बॉडी जे होते डिस्कम्पोज होत होते, त्यांची अगदी स्मेल होत होता आणि अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांची जबाबदारी घ्यायची, त्याची व्यवस्था आपण अंत्यविधीची करायची त्यांनी भाऊंनी सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ यामध्ये उपाययोजना केल्या. जागेचा प्रॉब्लेम होता आणि आपल्याला सर्व माहितीच आहे, पण तरीही आम्ही त्या विषयामध्ये शिवाजीनगरच्या स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावर अंत्यविधी केले आणि बाकी ज्या व्यवस्था ज्या ठिकाणी बेघर निवारा महापालिकेने उभा केलेला आहे तर त्या ठिकाणी जे काही व्यवस्था पुरवण्याचं काम आहे ते गिरीश भाऊंनी जबाबदारी घेतलेली आहे आणि आयुक्त म्हणजे प्रशासनाच्या काही जी मागणी असेल, डिमांड असेल त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी ती व्यवस्था करत आहोत.